राज्यातील नगरपालिका निवडणुकीची मतमोजणी जी तर ती 21 डिसेंबरला असल्याकारणाने सर्वच राज्यातील जे मतदान झालेले मतदान यंत्र जे आहेत तर ते स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेले आहेत. मी आत्ता येवला नगरपालिकेचे जे मतदान झालेले यंत्र जे आहे तर ते या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतात का येवला पोलिसांचा तसंच SRPF त्यांचासुद्धा या ठिकाणी सशस्त्र बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी जर बघितलं तर जे काही नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे आहेत तर राष्ट्रवादीचे राजेंद्र लोणारी तर त्यांचेसुद्धा या ठिकाणी आणि त्याच्यानंतर शिवसेनेचे रुपेश दराडे तर त्यांचेसुद्धा या ठिकाणी खाजगी सुरक्षा रक्षक या ठिकाणी त्यांनी नेमणूक केलेली आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा कोणी येऊन आणि या ठिकाणी काही करू नये त्यासाठी CCTVची सुद्धा या ठिकाणी कडी नजर राहणार आहेत. आणि संपूर्ण जे या ठिकाणी CCTVचं कोणी आलं तर त्यांना या ठिकाणी रेकॉर्डिंग जी पाहण्यासाठी तर या ठिकाणी LCD स्क्रीनसुद्धा बसवण्यात आलेली आहेत. आणि अशा पद्धतीच्या सर्व उपाययोजना ज्या आहेत तर त्या निवडणूक आयोगाकडून खबरदारीच्या उपाययोजना या ठिकाणी राबवण्यात आलेल्या आहेत. Umesh Parik, TV9 Marathi, Yeola, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.